नागपूरच्या ह्या नगरीमध्ये आलेला आहात. आपले बरेच शूट इथे झालेले आहेत. rayba imandar नावाचा हा जो चित्रपट आहे, या चित्रपटाचं किती महत्त्व आहे आणि काय आपली भूमिका आणि काय सांगाल आहे?
मी एका नेत्याची भूमिका करतोय आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची कशी ससे होलपट होते, त्यांची परवड कशी होते, त्यांच्या मनात नसतं पण काही विघ्न संतोषी लोक असतात, ते कसं कार्यसिद्धीस न नेण्याचा प्रयत्न करतात, याच्यावर आधारित ही स्टोरी आहे. ती मला वाटते पहिल्यांदाच हा विषय लोकांसमोर येईल. प्रत्येक पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये याच्याबद्दल जागृती होईल असं मला वाटतंय, म्हणून मी हा पिक्चर केला, स्वीकारला आहे.
बिलकुल. जाता जाता सर्व inbcnचा संपूर्ण तमाम लाखो प्रेक्षक वर्ग आपल्याला नीट बघतो आहे, ऐकतो आहे, अशा आपल्या मायबाप प्रेक्षकांना आपण काय मार्गदर्शन किंवा काय आशीर्वाद पद सांगू म्हणाल?
मी काही एवढा मोठा झालेलो नाही की त्यांना आशीर्वाद देणे इतका, पण सुखी राहा, आनंदी राहा, हसत राहा, निर्भेद असं जीवन, निर्भेळ असं जीवन जगा आणि स्वतःला सांभाळा, बस एवढंच सांगतो. धन्यवाद.
तर आपण होतात dipak shirke.